त्यात म्हणी आकाशात हिरा कसान चमकतो, हिरा कसान चमकतो. आला दिवाळीचा सण, आला दिवाळीचा सण, बंधू न्यायाला काय येतो. आला दिवाळीचा सण, भावा संगन भासा येतो. आलाय दिवाळीचा सण, मीत आवरण घाई घाई, मीत आवरण घाई घाई, येत माझा काय बंधू, येत काय माझा बंधून मला न्यायाला काय येई, येत काय माझा बंधून मला न्यायाला काय येई. तेत पुण्याहून पुण्याहून गाव दूर, हायन माझं गाव दूर. आलं दीपावलीचा सण, आलाय दीपावलीचा सण, बंधू पाठवितोय कार. आलाय दीपावलीचा सण, बंधू पाठवितोय कार. बैती दिवाळी सणाला, बैती दिवाळी सणाला, साडी दिळगाव पेटत, साडी दिळगाव पेटत. त्यत पाठीचा ग बंधून बंधू भेटलाय वाटत, त्यत पाठीचा ग बंधून बंधू भेटलाय वाटत. माझ्या भावाचं भूषण भूषण सांगन याला त्याला, भूषण सांगन याला त्याला, बैत्या दीपावली सणाला, बैत्या दीपावली सणाला, बंधू आलाय न्यायाला, बैत्या दीपावली सणाला.